HADGAON तालुक्यातील आष्टी येथे शेतातील पीक कापणी प्रयोग संपन्न. HADGAON तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती. नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक शेतातील पीक कापणी प्रयोगाच्या नियोजनाप्रमाणे प्रत्येक प्रयोग काटेकोरपणे पूर्ण करावेत असे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहे. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी कृषी, महसूल व ग्रामविकास जिल्हा परिषद विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांची आढावा बैठक घेण्यात आली होती. यावेळी खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सर्व संबंधितांना पीक कापणी प्रयोगाचे प्रशिक्षण यापूर्वीच देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आज HADGAON तालुक्यातील मौजे आष्टी येथे शेतकऱ्यांच्या शेतात पीक कापणी प्रयोग करण्यात आला आहे. यावेळी विमा कंपनीचे प्रतिनिधी, HADGAON तालुक्याचे तहसीलदार, ग्रामविकास अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी, सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी अ, नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या अ, पीक कापणी प्रयोग होत आहेत. आज आष्टीमध्ये सोयाबीनचा पीक कापणी प्रयोग होता. त्यासाठी आम्ही काल पत्र देऊन या सगळ्या जी कमिटी आहे, गाव पातळीवरची कमिटी, ग्रामपंचायत त्यामध्ये मेंबर आहेत, दोन प्रगतिशील शेतकरी आहेत, सरपंच आहेत, तलाठी आहे, आपले ग्रामसेवक आहेत आणि माझं सुपरविजन होतं. म्हणजे माझ्या अं, म्हणजे सुपरविजन खाली हा क्रॉप कटिंगचा प्लॉट आम्ही दोन प्लॉट केले आज. अं, त्या ठिकाणी सर्वे नंबर पहिला किती होता? पंधरा आणि हा छप्पन्न, असे दोन एकवीस असे दोन प्लॉटचे आम्ही आज क्रॉप कटिंग केलेले आहेत आणि उत्पादन अतिशय कमी आलेलं आहे. अं, धन्यवाद.